या वर्षीचा वाढदिवस जरा जोरातच साजरा झाला पहिल्यांदा विद्यापीठ माजी शिक्षक संघाने या दिवशी आपण फूल देत असल्याचे जाहीर केले पोलीस मित्र संघटनेच्या कार्यकर्त्यांनीही आपण वाढदिवस करणार असल्याचे जाहीर करून टाकले मग राहिले फक्त घरचे ते तर दरवर्षी करता येतच पण तिघांच्यामुळं या वर्षीचा दिवस पूर्णपणे वाढदिवसाच्याच कामात निघून गेला